नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती ahmednagarमध्ये माळी, सफाईगार, शिपाई, पहारेकरी, सुरक्षा रक्षक, गेटमॅन, सफाई कर्मचारी यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका राहता, जिल्हा ahmednagar या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे शिपाई पहारेकरी, 5 जागा आहे. तर यामध्ये SC, visa, OBC आणि ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज भरू शकतात. तर वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत, पात्रता 10वी पास आणि तुम्हाला या ठिकाणी 3 ते 5 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. नंबर 2ची पोस्ट सुरक्षा रक्षक, 2 जागा, ओपन आणि SC कॅटेगरीचे विद्यार्थी अर्ज भरू शकतात. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत आणि पात्रता 10वी पास. नंतरची पोस्ट गेटमनची एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. नंतरची पोस्ट माळीची एक जागा ओपन कॅटेगरीसाठी, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत. आणि नंतरची पोस्ट सफाई कामगार ओपन कॅटेगरी, वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत आणि पात्रता आहे फक्त 9वी पास. सफाई कामगारसाठी 9वी पास चालेल आणि बाकीसाठी 10वी पास चालेल. आणि अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी 3 ते 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते कागदपत्राची गरज आहे? 9वीची मार्कशीट, 10वीची मार्कशीट पदानुसार, 12वीची मार्कशीट, पदविका, पदवी, पदव्युत्तर गुणपत्रे किंवा प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडे यापैकी जे असेल ते तुम्ही मार्कशीट जोडायची. नंतर MSc IT प्रमाणपत्र असल्यास अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी लावावं लागेल. वर्तणुकीचा दाखला या ठिकाणी लागेल. जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट लागेल. आणि ज्या उमेदवारास बाजार समितीत काम करण्याचा अनुभव असल्यास वयामध्ये सवलत भेटेल आणि प्राधान्य पण दिल्या जाणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला बाजार समितीमध्ये काम करण्याचा अनुभव असेल तुम्हाला या ठिकाणी सवलत देण्यात जाणार आहे आणि प्राधान्य पण दिल्या जाणार आहे. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी लेखी परीक्षेद्वारे केल्या जाणार आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, जनरल नॉलेज आणि कृषी संबंधीच्या पदाच्या अनुषंगाने सामान्य ज्ञान. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कृषीविषयक माहिती पण या ठिकाणी विचारल्या जाणार आहे. तर लेखी परीक्षेचा दिनांक, वेळ, ठिकाण याबाबत उमेदवारास त्यांच्या भ्रमणध्वनी किंवा व्हॉट्सअप किंवा ईमेल कळवण्यात येईल. ठीक आहे, तुम्ही अर्ज भरला की तुमची एक्झाम केव्हा होणार आहे तुम्हाला फोनवर किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे किंवा व्हॉट्सअपवर पण तुम्हाला या ठिकाणी मेसेज पाठवला जाणार आहे. आता बघा, तुम्हाला यासाठी अर्ज कशा प्रकारे भरायचा जाता. तर कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, पोस्ट साकुरी, तालुका राहता, जिल्हा ahmednagar, pin code. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळणार आहे आणि याच ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करावे लागेल. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी अर्ज विकत घ्यावा लागेल आणि त्याच ठिकाणी तुम्हाला जमा करावा लागेल. तरी सर्व इच्छुक उमेदवारांनी विविध नमुन्यातील अर्ज दिलेल्या कालावधीत या कार्यालयात पोस्टाने किंवा स्वतः वरील मुदतीत पोहोच करावे. तर मित्रांनो, तुम्ही अर्ज घेतल्यानंतर हा तुम्ही अर्ज पोस्टाने पाठवू शकता किंवा त्या ठिकाणी स्वतः पण नेऊन देऊ शकता. तर याची जी अंतिम तारीख आहे ते 5 ऑक्टोबर. लक्षात ठेवायचं, 5 ऑक्टोबर याची अंतिम तारीख आहे. याच ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळेल आणि याच ठिकाणी तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. तर संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.